तर गाईज, कालच माझे 10K झाल्याबद्दल आज आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. तर थोडीफार अशी तयारी केलेली आहे, बघू शकता केक वगैरे. तर चला सेलिब्रेशनला सुरुवात करूयात.
आणि आपण शुभेच्छा दे ना, याला काय अर्थ आहे?
याला काय अर्थ आहे? हो, याला काय अर्थ आहे?
ते आणि त्याला एवढ्या लोकांनी मान दिला, सन्मान दिला, आता तरी ये. ते आणि येतो लवकर घे, चल घे.
जान्हवी, तुला 10Kच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
ए, चला.
काहीच आताच आमचं सेलिब्रेशन वगैरे झालं आहे, तर मी चालले घरी. तर धन्यवाद एवढा प्रेम दिल्याबद्दल. 10K झालेत, लवकरात लवकर 100K होऊ दे. Thank you so much, love you, bye.